नमस्कार, मी सारिका कुकिंग रेसिपीमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत करते. आज आपण बनवणार आहे पैलवान थंडाई. पैलवान थंडाई ही विशेष करून उत्तर भारतात होळीच्या दरम्यान पिली जाते. हिचे खूप सारे फायदे आहेत. जी मुलं कुस्ती वगैरे करतात किंवा व्यायाम वगैरे करतात, जिम करतात, त्यांच्यासाठी ही प्रोटीन म्हणला प्रोटीन शेक म्हणला तरी चालेल. इथे तुम्हाला मी त्याचे भरपूर फायदे सांगणार आहे. त्याच्या आधी मी तुम्हाला काय काय घेतले ते दाखवते. मी इथं बडीशेप, एक वेलदोडा, दोन अक्रोड, पाच ते सात मखाणे घेतलेले आहेत, एक चमचा मगजबी घेतलेले आहेत, सहा पिस्ते घेतलेले आहेत, सहा काजू घेतलेले आहेत व सहा बदाम घेतलेले आहेत आणि एक अंजीर घेतलेला आहे आणि चमचाभर खसखस घेतलेले आहे. इथे मी अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे. ही दोन ग्लास बनवणार आहे मी थंडाई. इथे थोडासा गूळ घेतलेला आहे. तुम्ही याऐवजी खडीसाखरही वापरू शकता, पण मुलांना गूळच द्यावा, चांगला असतो तो. इथे बघा, मी बारीक करून घेणार आहे हे सर्व जिन्नस. एकदम असे पावडर करून घ्यायची, कारण की दूध घातल्यानंतर आपण हे शोधून घेणार आहे, त्यामुळे ही बारीक एकदम पावडर करून घ्यायची. आता या थंडाईचे तुम्हाला फायदे सांगते. थंडाई ही थंडाई ही पोटाचे आरोग्य चांगले ठेवते, स्मरणशक्ती मजबूत करते, एनर्जी लेवल ढासळून देत नाही, एनर्जी लेवल ठीक चांगली ठेवते, यासाठी ही थंडाई पिली जाते. थंडाईमध्ये विशेष करून जे आपण ड्रायफ्रूट घालतो त्यांच्यामुळे यामध्ये प्रोटीन फायबर भरपूर असते, त्यामुळे थंडाई एकदम चांगली असते शरीरासाठी. इथे बघा, मी अशी पावडर करून घेतलेली आहे. थंडाई जर थंडीमध्ये करत असाल तर रूम टेम्परेचरचंच दूध घ्या आणि उन्हाळ्यात जरी ही करणार असला तर एकदम थंड चिल्ड एकदम दूध घ्यायचं, म्हणजे थंडाई आपली एकदम छान लागते. इथं माझं थोडंसं दूध सांडलेलं आहे. हो का, अशी थंडाई पूर्णपणे असं मिश्रण खूप व्यवस्थित मिसळून घ्यायचं. इथे आता आपण एक शोधणं घेतलेलं आहे. या शोधण्याच्या साहाय्याने आपण थंडाई पूर्णपणे शोधून घ्यायची आहे. म्हणजे थंडाई अशी तोंडामध्ये, थंडाई का शोधून घ्यायची हेही तुम्हाला सांगते. थंडाई शोधल्यामुळे जो बडीशेपचा चोथा वगैरे असतो तो तोंडामध्ये येणार नाही व मुलं आवडीनं पितात. दहा ते बारा वर्षाची मुलं खूप असे पित नाहीत, हे असं झालं तसं झालं करत बसतात, त्यामुळे थंडाई जरा शोधून घेतलेली आहे मी. यामध्ये गुलकंदसुद्धा आपण वापरणार आहे. गुलकंद तर एकदम थंड असतो शरीरासाठी. जी मुलं कसरत वगैरे करून आल्यावर त्यांना घाम वगैरे आलेला असतो, त्यांचे शरीर उष्ण झालेलं असतं, त्यामुळे ही थंडाई पिली जाते.
इथं आपली थंडाई तयार आहे. ही आता आपण काचेच्या ग्लासमध्ये काढून घेऊयात. इकडे बघा, मी दोन काचेचे ग्लास घेतलेले आहेत. इथे आपली दोन ग्लास थंडाई तयार आहे. यामध्ये थोडासा आता आपण गुलकंद घालून घेऊयात. हा गुलकंद मी विकतच आणलेला आहे. थोडासा चमचा चमचाभर आपण इथं गुलकंद घालायचा आहे. ही आमच्या डेली मुलाला दिली जाते, त्यामुळं मी ही रेसिपी शेअर करत आहे. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तेही मला कमेंट करून नक्की सांगा. सारिका कुकिंग चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. इथे मी गुलाबाच्या पाकळ्याने ह्याला सजवून घेतलेले आहेत. गुलाबाच्या पाकळ्याने काय होतं, चव एक वेगळीच येते. इथे आपली अशा प्रकारे थंडाई तयार आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.